Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्यातून पूजन करून आलेले अक्षता कलशाचे सर्वांना दर्शन व्हावे यासाठी सर्वत्र विभागाविभागात अक्षता कलश यात्रेचे आयोजन करून जनतेला जागृत करण्याचे कार्य सुरू केले आहे. नवी मुंबईतील ऐरोली नगरात ॲडव्होकेट संध्या सावंत यांच्या नेतृत्वाखाली सेक्टर 14मधील अय्यप्पा मंदिर ते दक्षिणमुखी हनुमान मंदिरापर्यंत भव्य अक्षता कलश यात्रेची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली.
मंगलं पुण्डरीकाक्ष मंगलायस्तनो हरिः। ॐ हरिः ॐ मा भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः तुष्टुवागुंसस्तनो भृव्यसे महि देवहितं जदायुः शतमिन्नु शरदो अन्ति देवा जद्रानशक्रा जरसन्तनो नाम्मा पुत्रासो जद्रा पितरो भवन्ति मानो मदियारीरिखदायुर्गन्तो अदितिर्द्यौरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्राः विश्वे देवाय अदितिः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जानत्वां माद्योः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधिः सुशान्तिर्भवतु सर्वारिष्टशान्तिर्भवतु श्रीमङ्गलमः गणाधिपतये नमो नमः। ॐ गजाननं भूतपराजिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकरं नमामि गणेशाय नमः। ॐ महानीलं नीलाम्बुजश्यामलं सीतासमारोप्रतिभां भागौ पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं। रामचंद्राय नमो नमः। सपरिवाराय नमो नमः। जयदानान्ते अक्षतपुष्पाणि समर्पयामि। ॐ आजगरकलशं भैयात्वा विषयः पुनरूर्जानि विदस्वादानः सहस्रपुक्षोरुधारा। श्रीखण्डं चन्द्रं दिव्यं गण्डाढ्यं सुमनोहरं ॐ जय सिया राम, जय जय सिया राम, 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 जय सिया राम, जय जय सिया राम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. एक ही नारा, एक ही नाम. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
अनेक महिलांनी डोक्यावर कलश घेतलेला. आयप्पा मंदिरापासून इच्छापूर्ती मंदिर, श्री दत्त मंदिर, सेक्टर नंबर 5 मार्गे इच्छापूर्ती मंदिरात मिरवणूक काढण्यात आली.
या मिरवणुकीमध्ये जयेश कोंडे, जय काते, शरद सावंत, गणेश नाईक, आनंद कामत, प्रकाश जाधव, सुभाष शिंदे, शांताराम सावंत, रोहित भुजबळ, अमोल कुवळेकर, सोमनाथ साबळे, सुजाता लाड, सायली सावंत, शीतल शिंदे, मंदा कदम, गीता जांभळे, भाग्यश्री भावे, सोमवंशी काळे, स्नेहा सावंत, प्रियांका सावंत, नम्रता जगताप, विद्या ठाकूर, हुसेन बानू खान कुबल आदी मिरवणुकीत सहभागी झालेले. 22 जानेवारी रोजी अयोध्यात श्री रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे. या दिवशी भारतात हा महाउत्सव साजरा होईल. सर्वत्र दिवाळी साजरी होईल. इच्छापूर्ती मंदिराच्या आवारातसुद्धा दीपोत्सव साजरा केला जाणार असल्याचे ॲडव्होकेट संध्या सावंत यांनी प्रबोधन दिशाशी बोलताना सांगितले.
सार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. त्रिपद्वामरुदा विष्णुवादनः शिवं जावानो विदधे गुरुमयः अग्निजुवामरवः शूरर्चसे भुजेन देवाय वसा गमन्निह भद्रं गर्भेभिः सूर्यामदेवा भद्रं वस्य जय जय सिया राम, जय सिया राम, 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 जय जय सिया राम.
श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या यांनी आम्हाला कलश सेक्टर 15 येथे आणून ठेवलेला आहे आणि तिथून अय्यप्पा मंदिरामधून आपल्या हनुमान मंदिर सेक्टर 5पर्यंत कलश यात्रा काढली आणि भरपूर प्रतिसाद मिळाला. आणि आम्ही येताना वाटेतसुद्धा सर्व भाविकांना आणि भक्तांना त्याचा आशीर्वाद मिळाला. कारण जेव्हा त्यांना कळलं की सगळ्यांना येताना वाजत गाजत आणल्यामुळे सगळ्यांना समजलं की इथून श्रीरामाची यात्रा जात आहे आणि त्या यात्रेमध्ये आपण अक्षदा आहेत ज्या अयोध्येतून आणलेल्या आहेत आणि त्या आपण सेक्टर 19ला ठेवल्या होत्या, सेक्टर 15ला ठेवल्या होत्या. आणि आज बघितलं तर सर्वकडेच म्हणजे पूर्ण आपल्या ऐरोली भागामध्ये जे 12 वॉर्ड आहेत तर त्या 12 वॉर्डमध्ये सर्व ठिकाणी प्रत्येक सेक्टरमध्ये जिथे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये असे कलश म्हणजे अयोध्येतून आणलेले अक्षत कलश हे ठेवण्यात आलेले आहेत आणि आता आजपासून 2-3 दिवस सर्व आपल्या ऐरोलीतील आपल्या भक्तांना त्याचा लाभ घेता येईल. त्यांच्या जवळ जे काही जे मंदिर असेल त्या मंदिरामध्ये आपण बघितलं तर सेक्टर 5मध्ये आज हनुमान मंदिरात आहे, परत बाजूला सिद्धिविनायक मंदिर आहे, बाजूला विठ्ठल रुक्माई मंदिर आहे. तर सगळीकडे तसं सेक्टर 8, 9, 10 सगळीकडे हा आपल्या ऐरोलीतल्या सगळ्यांना रामभक्तांना त्याचं दर्शन मिळेल अशी सोय केलेली आहे. अयोध्येतून अयोध्या न्यास आहे, तीर्थक्षेत्र न्यास अयोध्या रामजन्मभूमी यांनी हे सगळं प्रयोजन केलेलं आहे आणि आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत की आज जे अयोध्येत चाललेलं आहे ते आज आपल्याला इथे ऐरोलीला पाहायला मिळतं आहे. आणि अशा प्रकारे 22 तारखेला जेव्हा अयोध्येमध्ये श्रीरामाची जेव्हा प्राणप्रतिष्ठा होईल तेव्हा इकडेसुद्धा आपल्या हनुमान मंदिरामध्ये सकाळपासून कार्यक्रम आपण ठेवणार आहोत आणि तसंच आपण जल्लोषाचं वातावरण आपण करणार आहोत 22 जानेवारीपासून. आणि 22 जानेवारीपासून दरवर्षी आपण एक दिवाळी जशी साजरी करतो तशी आपण आपलं संपूर्ण भारतामध्ये दिवाळी साजरी होणार आहे. धन्यवाद.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.